लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद शहर पोलिसांकडून अवैध दारूच्या साठ्यावर मोठी कारवाई. पुसद पोलिसांकडून 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल करण्यात आला जप्त. यवतमाळच्या पुसद विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर पुसद पोलीस ठाण्याकडून अवैध दारूच्या साठ्यावर मोठी कारवाई करण्यात आली. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी पुसद शहर पोलीस स्टेशन पोलिसांना खबऱ्यामार्फत गुप्त माहिती मिळाली की नवीन पुसद परिसरात बोरगडी रोडच्या परमेश्वर ब्रिजलाल जयस्वाल, वय अंदाजे 55 वर्ष, राहणार नवीन पुसद यांच्या घरात अवैधरित्या देशी दारूचा साठा विक्रीकरता करून ठेवलेला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीवरून सदर घराची घरझडती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर व त्यांचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, पोलीस उपनिरीक्षक Nagina B Shaikh, police head constable Jalal Shaikh, police head constable Gajanan Pole, police Naik Dinesh Solanke, police constable Nitesh Bhalerao, Vishal Datir, महिला पोलीस नाईक शीतल चक्रनारायण, वाहन चालक police Naik Sunil Thombare, police constable Manoj Kadam यांनी शासकीय पंचांसमक्ष परमेश्वर ब्रिजलाल जयस्वाल यांच्या नवीन पुसद परिसरातील घरी जाऊन दारूबाबत कायदेशीर घराची झडती घेतली. घरातील पूर्वेकडील एका रूममध्ये भिंतीलगत देशी दारू बॉबी संत्राचे 170 खोके बॉक्स, प्रत्येक खोक्यामध्ये देशी दारू बॉबी संत्रा 90 मिलीच्या 100 बॉटल, प्रत्येकी एक नग 35 रुपये प्रमाणे एक खोक्यामध्ये 3500 रुपयाच्या बॉटल असा एकूण 5,95,000 रुपयाचा देशी दारूचा मुद्देमाल अवैधरित्या घरात साठवणूक केलेला मिळून आला. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 7,95,000 रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. पुसद शहर पोलीस ठाणे यांच्याकडून आगामी विधानसभा निवडणूक संबंधाने अवैध दारू, अवैध गुटखा यावर कारवाई करण्यात आलेली असून त्यामध्ये ही अवैध दारूची मोठी कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.